नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, आत्ता आपण कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई मंदिरात आलो. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजेच कोल्हापूरची श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिर. आपण जर मनापासून महालक्ष्मी अंबा मातेचं दर्शन घेतलं तर मोक्षाचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो, इतकी ताकद या शक्तिपीठात आहे. इथे अंबाबाईची चार फूट उंच मूर्ती रत्नांपासून बनलेली असून देवीला चार हात आहेत. चारही हातामध्ये शंख, गदा, सुदर्शन, कमलफूल अशी शस्त्र आहेत मातेच्या हातामध्ये. मातेच्या डोक्यावरती चाळीस किलो वजनाचा मुकुट आहे. अशी मूर्तीची रचना आहे आदिमाया शक्तीची. श्री महालक्ष्मी यंत्र. या मंदिराचे पहिले रहस्य म्हणजे हे मंदिर दगडाच्या खांबावर उभे आहे. परंतु हे खांब नेमकं किती याचे याबाबत अनेक शोध झाले, अनेकांनी रिसर्च केला, पण अजून कुणालाही याबाबत नक्की काही माहिती नाही. आणि दुसरे रहस्य म्हणजे आजही वर्षातून दोन वेळा सूर्यनारायणाची किरणे मातेच्या मूर्तीवरती पडतात. या मंदिरात होणारा प्रमुख उत्सव म्हणजेच किरणोत्सव इथे मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पारंपरिक बऱ्याच दीपमाळा आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण तिरुपती देवस्थानला कधीही गेलो आणि दर्शन घेतलं तर आपल्याला अंबाबाईचं दर्शन घेणं गरजेचं आहे, तरच आपली तिरुपतीची यात्रा पूर्ण होते. हे मंदिर जवळपास अठराशे वर्षापूर्वी चालुक्य राजवटीत बांधलं होतं. अशा प्रकारे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठाचं आपण इथे दर्शन घेतलं.